सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शालेय विद्यार्थ्यांना गणवेशाबरोबर बूट आणि 2 जोडे पायमोजे देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या निर्णयाचा लाभ जिल्ह्यातील 1,72,893 विद्यार्थ्यांना होणार आहे. तर panhala तालुक्यातील 15,608 शालेय विद्यार्थ्यांना आता गणवेशाबरोबर बूट आणि 2 जोडे पायमोजे देण्यात येणार आहेत. Kolhapur जिल्हा परिषद आणि नगरपालिकेतील पहिली ते आठवीच्या सर्व वर्गातील मिळून 1,72,893 विद्यार्थ्यांना गणवेशाबरोबर बूट आणि 2 जोडे पायमोजे दिले जाणार आहेत. प्रति विद्यार्थी 170 रुपये प्रमाणे 2,93,91,180 रुपयांचा निधी 12 तालुक्यांना PFMS प्रणालीद्वारे वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामुळे गणवेशाबरोबर बूट आणि पायमोजे देखील विद्यार्थ्यांना मिळणार असून यामध्ये panhala तालुक्यातील 15,608 विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ होणार आहे. गतवर्षी शासनाकडून विद्यार्थ्यांना गणवेश आणि बूट देण्यात आले होते. यावेळी मात्र त्यासोबत 2 जोडे पायमोजे मिळणार असल्यानं विद्यार्थी वर्गात आनंदाचं वातावरण आहे.